नमस्कार मित्रांनो, Waman Parulekar Vlogs या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. अ, बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासमोर प्रत्यक्ष येऊन इंटरॅक्ट करतोय. त्याचा एकच कारण असा की दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि काही महिन्यांपूर्वी पूर्ण झाले, पण मी प्रत्यक्ष तुमच्यासमोर येऊक नव्हतंय. फेस टू फेस जो व्हिडिओ करूचो होतो तो माझो रवलेलो होतो. म्हटलं आज खूप दिवसांनी मुद्दो एक मालवणीचो माका सांगूचो तुमका, तो सांगता सांगता म्हटला याबद्दल धन्यवाद पण व्यक्त करूया आणि तुमच्याशी इंटरॅक्शन पण करूया. तर माझो मुद्दो ह्यो असा आजचो की अ, मी काही गोष्टी ऑब्झर्व केल्या गेल्या काही दिवसांमध्ये आणि ते म्हाका सांगूचे आसत, जे प्रचंड गैरसमज अ, इंटरनेटवर पसरवले जातात इंस्टाग्राम किंवा इन्फ्लुएन्सर्सद्वारे, अ, ते दूर करणं. आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे काही आपले पण गैरसमज असत इन्फ्लुएन्सरबद्दलचे, तेही दूर करणं. अ, पहिलो इन्फ्लुएन्सरबद्दल जो आपलो गैरसमज असा तो तुमका सांगतोय, तो म्हणजे आपणाक वाटतं की सगळे इन्फ्लुएन्सर जे असत ते मालवणी बोलण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे अगदी चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी वगैरे या भागातले सुद्धा इन्फ्लुएन्सर जे असत ते मालवणी बोलण्याचा प्रयत्न करतात. आणि कमेंट पण खाली लिहितो आपण काही लोक, काही मालवणी लोक पण आणि काही अशी लोक की ज्यांका मालवणी भाषा फारशी माहिती नाही असा, पण त्यांका वाटतं प्रत्येक अ, मालवणीच्या जवळचो भाषा बोलणारो ह्यो मालवणी बोलण्याचा प्रयत्न करता. तर असं काय नाही असं मित्रांनो, जे राजापूर किंवा स्पेशली चिपळूण किंवा गुहागर किंवा या साईडचे जे इन्फ्लुएन्सर असत ते मालवणी भाषा बोलण्याचा मुळीच प्रयत्न करत नाही. त्यांची वेगळी बोलीभाषा असा, संगमेश्वरी असा, अ, राजापूरची थोडीशी चेंज झालेली मालवणी असा, किंवा इथे रत्नागिरीमध्ये तुम्ही बघशात भंडारी कोकणी असा किंवा इतर सुद्धा दालदी कोकणी पण असा, मुस्लिम कोकणी असा. सो हे सगळे वेग जे भाषा असत ना ते थोडे वेगळ्या फ्लेवरमध्ये तुमका दिसतात. ती लोकां जी व्हिडिओ करतात ती सुद्धा कोकणी बोलीभाषेचोच प्रकार असता, ते बोलीभाषाच असत सगळे कोकणीचे, पण अ, ती मालवणी अशी नाही असा. इंडी मालवणी ही इंडिपेंडंट बोलीभाषा असा, स्वतंत्र बोलीभाषा असा, त्यामुळे ते सुद्धा बोलीभाषा असं, त्यांकाय आपणाक रिस्पेक्ट देव होयो. कोणीही असे कॉपी करूचो प्रयत्न करणार नाही, त्यांची त्यांची स्वतःची स्वतंत्र बोलीभाषा असा. ह्यो एक पहिलो गैरसमज दूर करा, ह्यो माका तुमका सांगूचा होता. आणि अगदी तुम्ही जर टेक्निकली जरी बघितल्यात तरी तुमका कालेलकर स्पेसिफिकेशन क्लासिफिकेशन सॉरी त्याच्यामध्ये तुमका कळात की अ, का- कालेलकरांनी जर क्लासिफिकेशन केलेला त्यामध्ये पण या सगळ्या बोलीभाषांका त्यांच्यानी स्थान दिलेला होता. त्याशिवाय अ, तुम्ही I S O, मी विशेष लेख लिहिलाय त्याच्यावर, माझ्या कोकणी ऑनलाईन या वेबसाईटवर ह्यो लेख अवेलेबल असा, तो जरा वाचा. त्याच्यामध्ये मी अगदी क्लिअरली मेन्शन केलंय की जे I S O code असत ते कसे वेगळे वेगळे असत, अ, कुठली लँग्वेज असा, त्याची सबसेट कुठली असा वगैरे वगैरे. तर तो काहीतरी मुद्दाम वाचा, त्याच्यातून तुमका बराच नॉलेज मिळात. अर्थात मी या नॉलेज कुठेतरी प्राप्त केलेलं आहे, त्यावेळी मी प्रयत्न केलेला आहे आणि मी रीडिंग करून करून ह्या नॉलेज तिथे मी मांडूचो प्रयत्न केलाय अ, माझ्या त्या लेखामधून. तर तो लेख नक्की वाचा. ह्यो झालो एक पहिलो गैरसमज, तो मी दूर केलाय. आता दुसरो गैरसमज ह्यो असा की जो इन्फ्लुएन्सर्सद्वारे पसरवलो जाता, आणि तो ह्यो असा की कोकणामध्ये सगळीकडे देवदेवस्की केली जाता, शिव्यांशिवाय कोकणी लोक बोलत नाही, अगदी मुली पण पहिल्यापासून शिव्या घालूनच बोलतात. त्याशिवाय करणी किंवा काहीतरी असे देवदेवस्की ही घराघरात केली जाता, असं काहीही नाही असा. ह्यो प्रचंड मोठो गैरसमज असा जो पसरवलो गेलो काही व्ह्यूजसाठी, लाईकसाठी इंस्टाग्रामवर किंवा बऱ्याच इन्फ्लुएन्सरने ह्यो प्रयत्न केलो आणि ह्या वाईट असा, ह्या रॉंग असा, खरा चुकीची माहिती आहे. असं काही नाही असा. प्रत्येक कल्चरमध्ये, प्रत्येक संस्कृतीमध्ये अनेक प्रकारची लोकं असतात. काही लोकं शिव्या देऊन बोलतात, त्यांका आवडता आणि काही शिव्या चांगले पण वाटतात काही लोकांका. पण काही लोकं अशी पण असतात ती कधीही शिव्या देत नाही. जसं आता आम्ही असो, आम्ही कधी आमच्या आयुष्यामध्ये शिवी देऊ नाही असा. अनेक इन्फ्लुएन्सर तुम्ही बघा असेही असत मालवणी बोलणारे की जे एकही शिवी देत नाही. मग हे कोण असत? हे मालवणीच असत. सो त्यामुळे ह्यो जर गैरसमज जो असा तुमचो सगळ्यांचो जो पसरवलेलो असा की शिवी, देवदेवस्की, करणी हे सुद्धा गोष्टी सगळीकडे आढळतात आपणाक. पण काही लोकांनी मुद्दाम असा पसरवलेला असा किंवा चाललो हा प्रयत्न अजूनही की देवदेवस्की फक्त कोकणामध्ये असा आणि मग देवचार वगैरे, मग भूत दिसला रात्रीचा आमका, स्टोरी बनवून बनवून लोकांका दाखवायची. कोकणातलं वातावरणच इतक्या असा जबरदस्त असा ना, विशेषतः रात्रीच्या वेळी लांब लांबपर्यंत कुठे घरा नसतात, घाटातले रस्ते असतात, मग स्टोरी बनवायची, लोकांका सांगायचा ह्या घाटात आमका भूत दिसला, त्या घाटात भूत दिसला. हे सगळे प्रकार अंधश्रद्धेचे प्रकार असत, यावर विश्वास ठेवू नका. हे एक प्रकारे काही मालिकांद्वारे पण प्रयत्न केलो गेलो की कोकणात बदनाम करूचो, तर त्यासाठी मी मुद्दाम तुमच्यासमोर आज इलय खूप दिवसांनी की सारखे अलीकडे माका हे कमेंट दिसले आणि काही इन्फ्लुएन्सर पण प्रयत्न करतात व्ह्यूसाठी ह्या सगळा कसा कव्हर करता येत, कसं दाखवता येत, अमुक अमुक ठिकाणी भूत हा, अमुक अमुक ठिकाणी भीती वाटता, देवचार असा, समथिंग लाईक दिस. सो हे सगळे गोष्टी जे असत अंधश्रद्धा प्रयत्न असत काही लोकांचो पसरवण्याचो जेणेकरून व्ह्यू वाढावे. तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका, हे गैरसमज असत, हे सगळे दूर करा. आज जो मुद्दो होतो म्हणून तुमच्यासमोर मी इलय, असंच काही मुद्दो माका जर वाटलो तुमच्यासमोर मांडूचो तर मी नक्की येईन. धन्यवाद मित्रांनो. आणि जर माझो मुद्दो पटलो असा तर नक्की खाली कमेंट करा आणि ह्यो व्हिडिओ शेअर करूक अजिबात विसरू नका. धन्यवाद.